जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील एकही दिव्यांग व्यक्ती लाभापासून वंचित राहणार नाही, त्यांना मदत करण हेच आपलं ध्येय आहे. 35 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीतील कुठला अविस्मरणीय क्षण असेल, तर तो दिव्यांगांना सायकल वाटपाने त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य असून, त्यांना मदत केल्याने आपली आमदारकी सार्थ ठरल्याची भावना शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी व्यक्त केली. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या स्थानिक आमदार विकास निधीतून दिव्यांगांना शुक्रवारी नगरपरिषदेत 3 चाकी चार्जेबल सायकलचे वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आले. तत्पूर्वी माजी नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी यांनी सायकलींचे पूजन केले. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी माध्यम प्रतिनिधींशी भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले की, नंदुरबार नगरपालिकेच्या माध्यमातून सायकल वाटपासाठी एजन्सी नेमण्यात आली असून, शहरी व ग्रामीण भागातील दिव्यांग बांधवांना 21 ई चार्जेबल 3 चाकी सायकल देण्यात आल्या. यावेळी याप्रसंगी उद्योगपती मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, मुख्याधिकारी राहुल वाघ, माजी उपनगराध्यक्ष परवेज खान, माजी सभापती कैलास पाटील, उद्योगपती देवेंद्र जैन, माजी नगरसेविका भारती राजपूत, सोनिया राजपूत, मनीषा वळवी, ज्योती पाटील, माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, गजेंद्र शिंपी, चेतन वळवी, फारुख मिस्त्री, प्रमोद शेवाळे, जगन माळी, रोशन कुरेशी, बाजार समिती संचालक किशोर पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख मोहितसिंग राजपूत, हरुण हलवाई, मानसी मराठे, प्रशासन अधिकारी जयसिंग गावित उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. स्थानिक विकास निधीतून आमदारांच्या गरीब अपंग माणसांना 80%च्या वर जर तो अपंग असेल तर सरकारची योजना आहे, त्याला ई बाईक मिळते. पण 80%च्या आतमध्ये असेल, जरी तो 79% असला तरीसुद्धा सरकार त्याला देत नाही. आणि अशा सगळ्या गरजू लोकांना आपण आमदार निधीतून ई बाईक द्याव्यात असं मला वाटलं आणि म्हणून मी नंदुरबार नगरपालिकेच्या माध्यमातून जरी हे ग्रामीण भागाचे असले काही लोक तरीसुद्धा एजन्सी नंदुरबार नगरपालिकेला दिली आणि चांगल्या दर्जाच्या चांगल्या किमतीमध्ये आपण आज गरजू लोकांना, अपंगांना आपण या बाईक वाटल्या आहेत. परवाही वाटल्या. अपंग व्यक्तीचा आशीर्वाद असा असतो की परवा जेव्हा आम्ही बाईक वाटल्या तेव्हा आमचं नंदुरबारचं पिण्याच्या पाण्याचं धरण विरचक हे 60%च भरलेलं होतं. आज अशी परिस्थिती आहे की शिवण नदीला पूर आलेला आहे आणि 2-3 दिवसामध्ये आमचं विरचक धरण 100% भरून जाईल. हेच अपंगांचे आशीर्वाद आहे आणि या अपंगांच्यासाठीच या योजना आहेत. आज 21 ई बाईक आपण वाटल्या. परत मी 21 ई बाईक मागवणार आहे, पण त्यांना यायला 15-15 दिवस लागतील, कारण त्या लुधियानावरून तयार होऊन येतात. तर परत एकही गरजू माणूस राहू देणार नाही एवढं वचन मी नंदुरबार शहरात नाही, नंदुरबार जिल्ह्यात वाटायची माझी इच्छा आहे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला आपण देऊ हा संकल्प मी केला आहे. माझ्या राजकीय जीवनामध्ये 35 वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये अत्यंत विस्मरणीय क्षण जर हा असेल तर हा यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे. एकदम खऱ्या अर्थानं आपली आमदारकी सार्थ झाली असं म्हणेल आणि या गरिबांना मदत करणं हेच माझं ध्येय आहे. भविष्यामध्ये सुद्धा नंदुरबारच्या सगळ्या नंदुरबार जिल्ह्याच्या लोकांना आम्ही आमच्या परीने मदत करत राहू एवढी ग्वाही देतो. माझ्या विनंतीवरूनच या देशाचे मंत्री आदरणीय रामदास आठवले साहेबांनी 60 वर्षाच्या वरच्या वयाच्या माणसाला जे जे लागणार असेल त्याचा कॅम्प मंजूर केला आहे. 22 सप्टेंबर नंतर तो कॅम्पसुद्धा नंदुरबार जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात होणार आहे आणि साधारणतः 850 ते 900 लाभार्थ्यांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यामध्ये 5000 लोकांना लाभ मिळेल. तो पण एक क्षण खरा म्हणजे गरिबांना अपंगांना मदत करणं हेच लोकप्रतिनिधीचं खरं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण सर्वजण आम्ही बजावत आहोत याचाच मनस्वी आनंद आहे.